माळेगाव पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी, सहाय्यक पोलीस निरीक्षक सन्मान्य बालाजी भांगे सर यांचं या ठिकाणी राजमाता अहिल्यादेवी होळकर जयंती महोत्सव समितीच्या वतीनं मी मनापासून सहकार्य करतो. त्यांच्यासोबत असणारे सन्मान्य साहेब फौजदार शरदजी तावरे, आमचे मित्र सन्मान्य अमर थोरात सर, या ठिकाणी ट्रॅफिकचे संदीपजी वाघमोडे, सन्मान्य दडस साहेब, सन्मान्य मोहोळकर साहेब, नंदकुमारजी गव्हाणे या सर्व कर्मचाऱ्यांचं या ठिकाणी अहिल्यादेवी होळकर जयंती महोत्सव समितीच्या वतीनं मी मनापासून स्वागत करतो. या ठिकाणी सहाय्यक पोलीस निरीक्षक सन्मान्य बालाजी बांगे सर यांच्या हस्ते या ठिकाणी अहिल्यादेवी होळकर यांच्या अर्ध पूर्णकृती पुतळ्याचं पूजन होत आहे. जयंती महोत्सव समितीच्या वतीने मी सर्वांचं या ठिकाणी मी मनापासून स्वागत करतो. आमचे मित्र सन्मान्य जगन तांबे, आपलं देखील या ठिकाणी मी मनापासून स्वागत करतो. माळेगाव नगरचे माजी सरपंच सदाशिव अण्णा तावरे, आपलं देखील या ठिकाणी मनापासून स्वागत करतो. पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी तथा सहाय्यक पोलीस निरीक्षक सन्माननीय बालाजी भांगे सर आपल्याला या ठिकाणी शुभेच्छा देतील. सन्माननीय भांगे सर.
आज या ठिकाणी पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांचे जयंतीचा हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. त्यांच्या जयंतीनिमित्त मी माळेगाव पोलीस स्टेशनच्या वतीनं सर्व माळेगावकर जनता सर्वांना शुभेच्छा व्यक्त करतो. आपण सर्व हे राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या विचारांनी प्रेरित होऊन त्यांची जी शिकवण आहे ती शिकवण स्वतः सर्वजण अंगीकारताल, त्या पद्धतीनं वागण्याचा सर्वजणांनी प्रयत्न करतील अशी एक आशा व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद सर. पुन्हा एकदा आपल्या सर्व कर्मचाऱ्यांचं या ठिकाणी अहिल्यादेवी होळकर जयंती महोत्सव समितीच्या वतीने मी मनापासून स्वागत करतो.